बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. विशाळगडावरील व्यावसायिक अतिक्रमणं काढली जातील, पण कोणत्याही घराला हात लावला जाणार नाही, अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विशाळगडावरील नागरिकांशी बोलताना दिली. राज्य शासनाकडून पीडितांना मदतीचा हात दिला जाईल, असंही त्यांनी स्पष्ट केलं. आज दुपारनंतर उपमुख्यमंत्री अजित पवार Kolhapur आत आले आणि त्यांनी गजापूरसह विशाळगडाची पाहणी केली. त्यावेळी स्थानिक नागरिकांनी अजित पवार यांच्यासमोर आपली गाऱ्हाणी मांडली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज गजापूर आणि विशाळगडला भेट दिली. गजापूर इथल्या नुकसानग्रस्त कुटुंबांची भेट घेऊन त्यांच्या नुकसानीबाबत माहिती घेतली. यावेळी पीडित कुटुंबातील महिलांनी त्यांच्यावर ओढवलेल्या प्रसंगाची माहिती सांगितली. हिंसाचाराचं भीषण रूप अनुभवलेल्या अनेक महिला गहिवरल्या होत्या. दरम्यान रविवारी गजापूरमध्ये घडलेल्या घटनेवर जिल्हा प्रशासन लक्ष ठेवून आहे. विशाळगडावरील अतिक्रमण काढण्यासंदर्भात राज्य सरकार सकारात्मक होतं. माजी खासदार संभाजीराजे यांनाही समजावण्याचा प्रयत्न प्रशासनानं केला, मात्र तरीही प्रचंड संख्येनं जमाव आला आणि गजापूरमध्ये अतिक्रमणाशी संबंध नसलेल्या नागरिकांना हिंसाचाराला सामोरं जावं लागलं. या हल्ल्यात एकूण दोन कोटी पंच्याऐंशी लाख रुपयांचं नुकसान झालंय. त्यामुळं नुकसानग्रस्तांना तातडीची मदत म्हणून शासनानं प्रत्येकी पन्नास हजार रुपयांची मदत केली आहे, असं नामदार अजित पवार यांनी सांगितलं. राज्य सरकार चुकीच्या गोष्टींचं समर्थन करणार नाही, तसंच कुणालाही कायदा हातात घेऊ देणार नाही, असंही त्यांनी स्पष्ट केलं.
दोन कोटी पंच्याऐंशी लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे. घराचं, गाड्यांचं, स्कूटरचं, टू व्हीलरचं वगैरे वगैरे अशा पद्धतीनं त्यांनी काढलेलं आहे. तो प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत विभागीय आयुक्तालयामध्ये पुण्याला गेलेला आहे आणि तो तिथून मुंबईला जाईल. वास्तविक ह्या लोकांचा तसा काहीच संबंध नव्हता आणि आपण शेवटी शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये राहतो. ह्या महाराष्ट्राने नेहमीच सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांच्याही काळामध्ये झालं आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये देखील तशाच पद्धतीचा प्रयत्न हा झालेला आहे. हे जे घडलंय ते थोडंसं वेगळ्या प्रकारचं घडलं. कुणीही काम करत असताना निष्पाप लोकांच्यावर असा त्रास त्यांना होणार नाही ही खबरदारी सगळ्यांनी घ्यायची असते. त्याच्याबद्दल संपूर्ण इत्थंभूत व्हिडिओ वगैरे पोलिसांनी काढलेले आहेत. कोण त्याच्यामध्ये काय करतंय, को कोण कायदा हातामध्ये घेण्याचा प्रयत्न करतंय, अशा सगळ्या गोष्टी आहेत. ह्याची संपूर्ण सगळ्याची शहानिशा केली जाईल आणि त्याच्या संदर्भातली योग्य ती कारवाई केली जाईल.
दरम्यान विशाळगडावरील काही महिला आज गजापूरमध्ये येऊन उपमुख्यमंत्री पवार यांना भेटल्या आणि आपलं म्हणणं मांडलं. त्यावर विशाळगडावरील छोट्या व्यावसायिकांना वाऱ्यावर सोडलं जाणार नाही, न्यायालयाच्या आदेशाचा मान राखून सर्व व्यावसायिक अतिक्रमणं हटवली जातील, मात्र रहिवासी घरांना हात लावला जाणार नाही, असं नामदार अजित पवार यांनी स्पष्ट केलं.
जे तेरा प्रकरणं आहेत, म्हणजे न्यायालयाने त्याला स्थगिती दिली ना, स्थगिती दिलेली ते सोडून बाकीचे कमर्शियल हे काढले जाईल आणि निवासीच्या संदर्भात पावसाळा संपल्यानंतर त्याबद्दलचा विचार केला जाईल.
Kolhapur चं सामाजिक ऐक्य धोक्यात येईल आणि जातीय सलोखा बिघडेल अशा प्रकारचा कोणताही प्रयत्न राजकीय पक्ष किंवा संघटनांनी करू नये, असं आवाहनही त्यांनी केलं. यावेळी नामदार पवार यांच्यासोबत जिल्हाधिकारी अमोल येडगे, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्यासह अधिकारी उपस्थित होते.